श्रोते हो, ग्राम परिसर आणि शेतशिवार या कार्यक्रमात खरीप हंगामातील पिकांवर पडणारी कीड आणि त्यावर उपाययोजना या विषयावर डॉक्टर विशाल पवार यांच्याशी नितीन भट यांनी केलेली बातचीत ऐकूयात. या कार्यक्रमाचे सादरकर्ते आहेत भैयालाल टेकाम.
शेतकरी बंधूंनो, ग्राम परिसर आणि शेतशिवार या कार्यक्रमाच्या आजच्या भागात आपल्या सोबत आहेत वनस्पती रोगशास्त्राचे विषयतज्ञ डॉक्टर विशाल पवार सर. सध्या खरीपाचा हंगाम सुरू आहे जसं तुम्हाला माहिती आहे, आणि या हंगामामध्ये आता पेरण्या आटोपल्या, बऱ्यापैकी पिकं आलेली आहेत. पण मग या हंगामातली मुख्य पिकं आणि त्या पिकांवर आता खरं तर काळजी असते, पिकं थोडी वर आल्यानंतर आता त्याच्यावर कीड पडू नये किंवा त्याला कुठला रोग होऊ नये, याकरता कुठली खबरदारी, कुठली काळजी नेमकी शेतकरी बंधूंनो तुम्ही घ्यायची आहे, याचबद्दल आज आपल्याला डॉक्टर विशाल पवार सर मार्गदर्शन करणार आहेत. आपण आपल्या ग्रामपरिसर आणि शेतशिवार या कार्यक्रमात त्यांचं स्वागत करूयात.
न नमस्कार.
नमस्कार सर. अगदी सुरुवातीला मला सांगा, खरीप हंगाम सुरू आहे, पेरण्या आटोपलेल्या आहेत, बऱ्यापैकी पिकं पण वर आलेली आहेत आणि हा काळ जो असतो खरीप हंगामातला, या काळामधली एकतर सुरुवातीला मला सांगा की मुख्य पिकं कोणती आहेत खरीप हंगामातली?
तर प्रथमतः आपण बघितलं तर आपल्या विदर्भात कापूस, तूर, सोयाबीन ही पिके प्रामुख्याने घेतली जातात आणि या पिकांवर प्रामुख्याने जीवाणूजन्य, बुरशीजन्य आणि विषाणूजन्य असे अनेक प्रकारचे रोग आढळून येतात.
हम्म. हम्म, हम्म.
त्यामुळे पिकांचे बरेचसे नुकसान होते. यामुळे पिकांची गुणवत्ता कमी होते आणि शेतकऱ्यांना आर्थिक अडचणींना समोर जावं लागते.
हम्म. बरोबर.
यासाठी आपण वेळोवेळी योग्य त्या उपाययोजना आणि नियंत्रण पद्धतीचा अवलंब करायला पाहिजे.
या नेमक्या उपाययोजना कोणत्या आहेत मग?
सोयाबीन या पिकावर दहा ते अकरा प्रकारचे रोग आढळून येतात.
हम्म.
तर त्यातील सार्वत्रिक रोग आहेत चार ते पाच रोग त्यावर आहेत. तर त्यातील पहिला आहे मूळकूज.
हम्म, हम्म. हम्म.
तर मूळकूज या रोगाची लक्षणे कोणती?
हम्म.
तर प्रथम रोपावस्थेत या रोगाची लागण आपल्याला जास्त दिसून येते.
हम्म, हम्म.
हा रोग जमिनीत वास्तव्य करणाऱ्या तसेच बियाणांवर असणाऱ्या रायझोक्टोनिया बटाटिकोला या बुरशीमुळे होतो व नंतर रोगाची लागण जमिनीलगतच्या खोडावर तसेच मुळावर भुरकट काळपट डागांनी होते.
हम्म. हम्म. बरोबर.
तर खोडाची आणि मुळाची साल रोगग्रस्त झाल्यामुळे रोपांना अन्न पुरवठा होत नाही, त्यामुळे पाने पिवळी पडून गळून पडतात. नंतर रोगकारक बुरशी जमिनीत अनेक वर्ष वास्तव्य करणारी आहे, तसेच बियाण्याला लागण होत असल्यामुळे प्रसार बियाण्याद्वारे जमिनीचे तापमान तीस ते पस्तीस अंश सेल्सिअस रोगाच्या प्रसाराला पोषक आहे.
हं. बरोबर. पण मला एक सांगा की बियाणं आपण छान आणलं, चांगलं आणलं, चांगल्या दर्जाचं आणलं, तरी पण कीड लागणार नाही किंवा रोग लागणार नाही याची काही शाश्वती सुरुवातीला नाही ना देत आहेत?
तर सर आपण त्यासाठी आपण व्यवस्थापन करायला पाहिजे की आपण त्यासाठी त्याला म्हणतो सीड ट्रीटमेंट, म्हणजे आपण काय करायला बीज प्रक्रिया करायला पाहिजे.
हं.
तर आपण प्र तर पेरणीपूर्वी पेरणीपूर्वी बियाण्यास आपण कार्बॉक्झिन किंवा थायरम दोन ते तीन ग्रॅम प्रति किलो या प्रमाणात आपण बीज प्रक्रिया करावी व नंतर आपण पिकांची फेरपालट करावी, शेतात स्वच्छता राखावी व शेतातील रोगग्रस्त झाडे उपटून टाकायला पाहिजे आणि ती उपटल्यानंतर जाळून टाकायला पाहिजे.
अच्छा, पेरणीच्या आधी करायची ही? पेरणीपूर्वी. हं, हं. बरं. बरोबर.
तसेच पावसाचा खंड पडल्यास आर्द्रतेकरता आपण ओलीत द्यायला पाहिजे व तसेच जास्त प्रादुर्भाव असलेल्या क्षेत्रात ट्रायकोडर्मा एकरी दोन किलो या प्रमाणात दोनशे किलो कुजलेल्या शेणखतात मिसळून टाकावा.
हं. हं. अच्छा, म्हणजे हे खताचा प्रकार आहे हा.
हा खताचा.
बरं.
तर ही सर झाली आपल्या मुळकूज या रोगाची लक्षणे. आपण नंतर बघितलं तर सर यावर सोयाबीनवर नंतर येणारा रोग आहे पिवळा मोझॅक.
बरं. असे किती रोग साधारण येऊ शकतात?
तर आपण तर सर साधारणतः मुख्यत्वे आपण बघितलं तर तीन ते चार रोग आपल्या या सोयाबीनवर प्रामुख्याने आढळून येणारे आहेत.
बरं. येऊ शकतात. हां.
तर पिवळा मोझॅक या रोगामध्ये सुरुवातीला शेंड्यांवरील कोवळ्या पानांच्या शिरा पिवळसर होतात.
हं.
त्यानंतर पानांवर गडद हिरवे चट्टे दिसायला लागतात.
बरोबर.
रोगाची तीव्रता जास्त वाढल्यास पानांच्या कडा खालच्या बाजूस वळून पाने खोपडीसारखी होतात.
हं.
पानांवरील शिरांभोवती गडद हिरव्या रंगाची व उंचावलेली पुरळे आपल्याला दिसतात.
हं.
तर रोगग्रस्त झाडाला शेंगा कमी लागतात, त्या वेड्या वाकड्या, चपट्या, पसरट अशा होतात.
हं.
त्यामुळे अशा शेंगांमध्ये दाणे भरत नाहीत व रोगाची तीव्रता अजून वाढल्यास झाडाचा शेंडा व शेंड्यावरील पाने करपून पानगळ होऊन झाडे मरतात व गळतात.
बरोबर. हं.
तर यासाठी आपण प्रथम विषाणूमुक्त बियाणे वापरायला पाहिजे.
बरोबर. हं, हं.
नंतर सोयाबीनचे प्रतिवर्षी तेच ते वाण पेरण्याऐवजी एक ते दोन वर्षांनी वाणांची अदलाबदल करायला पाहिजे.
हं, हं.
नंतर शेतातील विषाणूबाधित रोगग्रस्त सोयाबीनची झाडे त्वरित उपटून जाळावीत किंवा जमिनीतील खोल पुरून टाकावीत.
हं. बरोबर.
या रोगाचा प्रसार हा पांढऱ्या माशीद्वारे होतो.
हं.
तर या विषाणूवाहक मावा किडींच्या बंदोबस्तासाठी डायमिथोएट वीस मिली किंवा मिथाईल डिमेटॉन वीस मिली प्रति दहा लिटर या प्रमाणात घेऊन याची फवारणी करावी.
हं. हं. अच्छा, म्हणजे मूळकूजवर तुम्ही जे सांगितलं ती खता खत टाकायचं त्याकरता आणि या दुसऱ्या आजारावर फवारणी करायची.
हां, खत टाका. हां, फवारणी करायची.
बरं.
तर आपण नंतर बघितलं तर सर यात आहे शेंगावरील करपा, ज्याला आपण अँथ्रॅक्नोज असं म्हणतो.
हं.
पाने, खोड किंवा शेंगांवर अनियमित आकाराचे भुरकट, लालसर किंवा गर्द तपकिरी रंगाचे पिवळे ठिपके आपल्याला पडलेले दिसतात आणि त्यावर नंतर काही सूक्ष्म बुरशी फळे आपल्याला आढळून येतात.
हं, हं. बरोबर.
बी तयार होण्याच्या प्रक्रियेवर विपरीत परिणाम होतो, त्यामुळे रोगट शेंगातील दाणे आपल्याला आकसलेले, बुरसटलेले असे दिसतात.
हं, हं.
या रोगाचा प्रसार हा बियाण्याद्वारे व तसेच झाडांच्या रोगट अवशेषातून होतो.
हं.
आर्द्र व उबदार हवामान या रोगाच्या वाढीला पोषक आहे.
पोषक आहे.
तर यासाठी आपण काय उपाययोजना करायला पाहिजे? तर प्रथम आपण आपण शेतामध्ये फिरत असताना जर आपल्याला रोगग्रस्त झाडे दिसली तर ती जाळून नष्ट करावी. त्यामुळे या रोगाचा दुय्यम प्रसार जो आहे तो हा नष्ट होईल. जर आपले बियाणे घरचे असेल तर पेरणीपूर्वी बियाण्यास कॅप्टन तीन ग्राम किंवा कार्बेन्डाझिम दोन ग्राम प्रति किलो या प्रमाणात बीज प्रक्रिया करावी.
हं, बर.
रोगाची लक्षणे दिसताच मॅन्कोझेब तीस ग्राम प्रति दहा लिटर पाणी किंवा कार्बेन्डाझिम पंधरा ग्रॅम प्रति दहा लिटर पाणी या प्रमाणात घेऊन फवारणी करावी व नंतर बारा ते पंधरा दिवसाच्या अंतराने दोन ते तीन फवारण्या कराव्यात.
हं. हं. बर.
त्यामुळे या रोगाचे आपल्याला चांगले नियंत्रण करता येईल.
करता येऊ शकतो.
नंतर आपण बघितलं तर सर यामध्ये आहे पानावरील बुरशीजन्य ठिपके.
म्हणजे हा चौथा आजार.
हा हा चौथा आजार.
हां.
तर हा रोग प्रामुख्याने फोरा या नावाच्या बुरशीमुळे होतो.
हं, हं.
तर कधी कधी हा रोग झाडाच्या खोडावर, शेंगावर व बियांवरही येतो. पानावर भुरकट तपकिरी रंगाचे विशिष्ट आकाराचे गडद वलय असलेले ठिपके आपल्याला आढळून येतात.
हं. बर.
तर कालांतराने पानावरील ठिपक्याचे आतील भाग गळून पानाला छिद्रे पडतात.
बरोबर.
तर आपण यासाठी काय उपाययोजना कराव्या?
हं.
तर प्रथम या रोगाच्या नियंत्रणासाठी आपण पेरणीसाठी नियन निरोगी बियाणे वापरायला पाहिजे.
हं.
कार्बॉक्झिन अधिक थायरम दोन ग्राम प्रति किलो याप्रमाणे त्याची बियाण्याची बीज प्रक्रिया करायला पाहिजे.
हं.
दो पायराक्लोरोस्ट्रोबिन वीस टक्के या बुरशीनाशकाची दहा ग्रॅम प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून आपण फवारणी करायला पाहिजे.
हं. करायला पाहिजे. सर, दुसरं जे खरीप हंगामातलं पीक तुम्ही म्हणालात ते कपाशी. तर आता मला सांगा की कपाशीवर नेमके कुठले रोग पडतात आणि त्यावर नेमके शेतकरी बंधूंनी काय उपचार करावे?
तर कपाशी पिकावर प्रामुख्याने आपण बघितलं तर साधारणतः सहा ते सात प्रकारचे रोग दिसून पडतात.
बरं.
त्यातील पहिला आहे अनुजीवी करपा, ज्याला आपण बॅक्टेरियल ब्लाईट असेही म्हणतो.
हं. हं.
त्यानंतर आहे पानावरील ठिपके, ज्याला आपण लिप स्पॉट असे म्हणतो.
हं.
त्यानंतर आहे दहिया रोग, ज्याला आपण व्हाईट मिल्ड्यू किंवा ग्रे मिल्ड्यू असेही म्हणतो.
हं. हं, हं.
नंतर आहे आकस्मिक मर, खोडकूज व मूळकूज, लाल्या रोग आणि कवडी रोग, ज्याला आपण रायझोक्टोनिया असे म्हणतो.
हं. हं.
अशा प्रकारचे रोग कपाशीवर आढळून येतात.
बरं, हे रोग म्हणजे काही पानांवर वेगळे असतात, बोंडांवर वेगळे असतात, असं असतं?
सर हो, म्हणजे काही रोग ही बुरशीजन्य, जीवाणूजन्य आणि विषाणूजन्य अशा वेगवेगळ्या प्रकारचे रोग असतात.
हं. हं.
तर ती कोणती रोगे पानावर, मुळांवर, खोडांवर किंवा फळांवर असे आपल्याला आढळून हां हां त्यावर येतात.
हं. हां, बोंड आल्यानंतर कापसाची त्याच्यावर पण येऊ शकतात. बरं.
तर यामध्ये आपण प्रथम बघितलं तर अनुजीवी करपा या रोगाची लक्षणे आपण बघूयात.
हं. हं.
तर प्रथम रोगाची लक्षणे बीजपत्रांवर आणि नंतर पानांवर दिसून येतात.
हं.
हा रोग झॅन्थोमोनाज ऑक्झोनोपोडिज पॅथोवार मालव्हॅसियारम या अनुजीवामुळे होतो.
हं.
तर रोगाचा प्रसार रोगग्रस्त बियाणे अथवा जमिनीतून होतो.
हं, हं.
तर रोगामुळे पानांवर प्रथम कोनात्मक तेलकट स्वरूपाचे व नंतर काळसर तपकिरी रंगाचे ठिपके आपल्याला दिसून पडतात.
बरोबर.
तर पानाच्या शिरा व झाडांच्या फांद्या काळ्या पडतात.
हं.
कालांतराने पाने गळून पडतात. बोंडांवर तेलकट व काळपट डाग पडतात.
हं, हं.
बोंडे उमलत नाहीत. बोंडातील कापूस पिवळा पडून त्याची प्रत खालावते.
बरोबर.
त्याच्या नियंत्रणासाठी बघूयात आपण.
हां.
तर नियंत्रणाकरिता कार्बॉक्झिन म्हणजेच विटावॅक्स एक ग्राम अधिक थायरम तीन ग्राम प्रति किलो बियाणे याप्रमाणे बीज प्रक्रिया करावी.
हं. हं.
दुय्यम संसर्ग टाळण्यासाठी एक ग्राम स्ट्रेप्टोसायक्लिन अधिक पंचवीस ग्राम कॉपर ऑक्झिक्लोराईड अधिक दहा लिटर पाणी या प्रमाणात घेऊन फवारणी करावी.
हं.
रोगाचे प्रमाण व तीव्रता आटोक्यात न आल्यास दहा ते बारा दिवसाच्या अंतराने पुन्हा फवारणी करावी.
हं. बरं.
तर पिकातील दोन
पण असं होऊ शकतं की फवारणी केली पण आटोक्यात आला नाही आहे रोग, असं होऊ शकतं?
हां होऊ होऊ शकते. जर का रोगाची तीव्रता जास्त असल्यास असे होऊ शकते.
हां. अच्छा, हे तीव्रतेवर अवलंबून असतं.
हां, तीव्रतेवर अवलंबून.
हां.
तर पिकातील दोन ओळीत व झाडात निर्धारित अंतर ठेवायला पाहिजे. मिश्र व आंतरपिकांचा समावेश करावा. ह्या सगळ्या उपाययोजना आपण अनजीवी करप्याच्या व्यवस्थापनासाठी करायला पाहिजेत.
हं. करायला पाहिजे. हां.
तर त्यानंतर आपण बघितलं तर एक आहे पाना पानांवरील ठिपके, ज्याला आपण लिप लिप स्पॉट असे म्हणतो.
हं, हं.
या रोगास मायरोथेशियम रोरिडम, अल्टरनारिया मॅक्रोस्पोरा व सर्कोस्पोरा इत्यादी बुरशी कारणीभूत असतात.
हं. हं.
रोगांमुळे पानावर गोल पांढरे रंगीत कडा असणारे तपकिरी काळपट रंगाचे अनियमित स्वरूपाचे ठिकडे ठिपके आपल्याला आढळून येतात.
आढळून येतात.
तर काही ठिपके मधोमध भंगतात, तर अनेक ठिपके एकमेकात मिसळल्यामुळे पाने सुकतात व पानगळ होते.
हं.
तर या रोगाचा प्रसार उबदार, दमट व सतत ढगाळ वातावरणात मोठ्या प्रमाणात आढळून येतो.
आढळून येतात.
तर या रोगाच्या नियंत्रणासाठी सुद्धा आपण अगोदर सांगितल्याप्रमाणे पेरणीपूर्व कार्बॉक्झिन एक ग्रॅम अधिक थायरम तीन ग्रॅम प्रति किलो याप्रमाणे बीज प्रक्रिया करावी.
हं.
रोगग्रस्त पिकांवर मॅन्कोझेब या बुरशीनाशकाची पंचवीस ग्रॅम दहा लिटर पाणी या प्रमाणात घेऊन बीज प्रक्रिया करायला पाहिजे.
करावी. हां.
तर यानंतर बघूया आपण दह्या रोग, ज्याला आपण व्हाईट मिल्डू किंवा ग्रे मिल्डू असे म्हणतो.
हं. हं.
तर या रोगाची लक्षणे कशी आढळतात?
हं.
तर हा रोग रॅम्युलॅरिया गॉसिपाय या बुरशीमुळे होतो.
हं.
तर या रोगाचा प्रसार बुरशीची रेणुफळे किंवा एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी हवेद्वारे प्रसारित होऊन होतो.
बरं.
तर हा रोग नेहमी झाडाच्या खालच्या पानांवर प्रथम येतो. या रोगाचे ठिपके व्यासाने एक ते दहा मिमी आकाराचे असतात.
हं.
जास्त प्रादुर्भाव झाल्यास पाने, पात्या, फुले व अपरिपक्व बोंडे गळून पडतात व परिणामी उत्पादनात घट येते.
घट येते. हां.
तर याच्या व्यवस्थापनासाठी आपण काय करायला पाहिजे?
हं.
तर शेतातील रोगग्रस्त पालापाचोळा वेचून नष्ट करावा.
हं.
उन्हाळ्यात जमिनीची खोल नांगरणी करून जमीन तापू द्यावी.
हं.
रोग नियंत्रणासाठी उपलब्धतेनुसार तीनशे मेश गंधकाच्या भुकटीची हेक्टरी वीस ते पंचवीस किलो या प्रमाणात धुरळणी करावी किंवा पाण्यात मिसळणारे गंधक पंचवीस ग्राम दहा लिटर पाणी या प्रमाणात घेऊन सकाळी किंवा दुपारनंतर फवारणी करावी किंवा कार्बनडायझिम दहा ग्रॅम दहा लिटर पाणी या प्रमाणात फवारणी द्यावी.
हं. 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 हं.
सर, यानंतर आपण बघायचं आहे आकस्मिक मर.
हं.
तर आकस्मिक मर या रोगाची लक्षणे आपण सांगू.
तर हा रोग नसून या रोगाच्या प्रसाराला कोणत्याही बुरशी, जीवाणू किंवा विषाणू जबाबदार नाहीत. दीर्घ पावसाच्या खंडानंतर भरपूर पाऊस आणि जमिनीत अतिरिक्त पाण्याची साठवण व आर्द्रता यामुळे या रोगाची लक्षणे आपल्याला दिसतात. तर त्यामुळे झाडांवरील संपूर्ण पाने मलूल होऊन खालच्या खालच्या दिशेने वाकतात व झाड आपल्याला मेल्यागत दिसते.
बरं.
या रोगाची लक्षणे पीक, फूल व बोंड या स्थितीत असताना आपल्याला दिसून पडतात. तर याच्या व्यवस्थापनासाठी आपण काय करायला पाहिजे? तर प्रथम आपण याच्या व्यवस्थापनाकरिता कॉपर ऑक्झिक्लोराईड पंचवीस टक्के अधिक युरिया दीडशे ग्राम याप्रमाणे प्रादुर्भावग्रस्त झाडालगत साधारणतः शंभर मिली द्रावण पडेल याप्रमाणे बांगडी पद्धतीने देऊन झाडाचे खोड व्यवस्थित दाबून घ्यावे.
बरं.
तर नंतर आपण बघूया कवडी रोग. तर कवडी रोगाची प्रामुख्याने लक्षणे कोणती आहेत? तर हा रोग बुरशीमुळे होतो. अतिवृष्ट व थंड हवामानात बागायती कपाशीवर या रोगांचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात होतो. तर रोगीट बियाण्यापासून उगवलेली रोपे कुजून मरतात. पानांवर तपकिरी काळ्या रंगाचे ठिपके येऊन पान करपून गळतात. बोंडांवर काळपट करड्या रंगाचे व किंचित खोलगट चट्टे पडतात. त्यामुळे बोंडे अर्धवट उमलून कापूस घट्ट चिकटून राहतो. कापसाचा रंग तपकिरी होऊन धाग्याची प्रत आहे ती खालावलेली आपल्याला दिसते.
बरं.
तर या रोगाच्या व्यवस्थापनासाठी आपण कपाशीचे रोगग्रस्त अवशेष जाळून टाकायला पाहिजेत, नष्ट करायला पाहिजे. पेरणीपूर्वी बियाण्यास म्हणजे बीज प्रक्रिया ज्याप्रमाणे आपण अगोदरच सांगितलं, थायरम तीन ग्राम प्रति किलो याप्रमाणे करायला पाहिजे. रोगाचा प्रादुर्भाव दिसताच कॉपर ऑक्झिक्लोराईड पंचवीस ग्राम किंवा झायनेप पंचवीस ग्राम प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून दोन ते तीन फवारण्या आपण घ्यायला पाहिजे.
घ्यायला पाहिजे. बरं.
तर नंतर आहे खोडकूज व मूळकूज. तर या रोगाची लक्षणे कोणती आहेत ती आपण प्रथम जाणून घेऊयात. तर या रोगाचा प्रादुर्भाव जून ते जुलै महिन्यात आपल्याला जास्त आढळून आढळून येताना दिसतो. तर रोगग्रस्त झाडे एकाकी कोमेजून वाळतात व अशी झाडे सहजरित्या जमिनीतून उपटली जातात. मुळे कुजून तंतुमय होतात व नंतर आपण बघितलं तर मुळांचा व खोडांचा सालीखालील भाग हा तपकिरी काळ्या रंगाचा आपल्याला झालेला दिसतो.
बरं.
तर आपण याचं व्यवस्थापन कसं करावं? तर आपण पिकांची फेरपालट करायला पाहिजे. एकच एक पीक आपण वारंवार घ्यायला नाही पाहिजे जमिनीत. तर पेरणीपूर्वी बियाण्यास कार्बनडायझिम दीड ग्राम किंवा कॅप्टन तीन ग्राम अधिक एक ग्राम कार्बनडायझिम प्रति किलो या प्रमाणात आपण बीज प्रक्रिया करावी. जमिनीत पाण्याचा योग्य निचरा करून गरजेनुसार पिकास पाणी द्यावे. कॉपर ऑक्झिक्लोराईड तीन ग्राम प्रति दहा लिटर प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून हे द्रावण रोगट झाडाच्या बुडांशी गोलाकार आपण टाकायला पाहिजे.
बरं. श्रोते हो, ग्राम परिसर आणि शेतशिवार या कार्यक्रमात परत एकदा आपलं स्वागत आणि आपल्यासोबत आहेत विषय तज्ज्ञ, जे वनस्पती रोगशास्त्राचे विषय तज्ज्ञ आहेत डॉक्टर विशाल पवार. विशाल सर, आपण कपाशीवरचा लाल्या रोग आणि त्याची लक्षणं आणि त्याची व्यवस्थापन याच्याबद्दल पण बोलणार होतो, तर मला ते पण सांगा ना की त्या लाल्या रोग काय असतो आणि त्याची लक्षणं काय आहेत आणि त्यावर व्यवस्थापन काय करायला पाहिजे शेतकरी बांधवांनी.
तर हा रोग झाडाच्या शरीरात विकृती निर्माण झाल्यामुळे होतो.
हं.
तर या रोगाचा बीटी कपाशीवर आपल्याला मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव आढळून येतो.
हं.
तर हा रोग मॅग्नेशियम, नत्र, बोरॉन इत्यादी मूलद्रव्याच्या कमतरतेमुळे होतो.
बर.
तर व रस शोषण करणाऱ्या किडींच्या जसेच तुडतुडे, फुलकिडे, इत कोळी इत्यादींच्या प्रादुर्भावामुळे हा रोग आपल्याला आढळून येतो.
हं.
तर रोगग्रस्त झाडांवरील पानांच्या कडा तांबूस होऊन कालांतराने संपूर्ण पाने लालसर होऊन वाळतात व गळून पडतात. बोंडे लाल पडून अकाली व अपरिपक्व होतात.
हं.
तर याच्या व्यवस्थापनासाठी आपण प्रथम जमिनीतील अतिरिक्त पाण्याच्या निचऱ्याची योग्य सोय योग्य ती सोय करायला पाहिजे. व तसेच पिकास पाण्याचा ताण येण्यापूर्वी पाणी द्यावे. जमिनीचे पृथक्करण करून शिफारसीनुसार खतांची योग्य ती मात्रा आपण त्याला द्यायला पाहिजे.
द्यायला पाहिजे.
तर पीक पन्ना पंचावन्न ते साठ दिवसाचे असताना मॅग्नेशियम सल्फेट वीस ग्रॅम प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून दोन ते तीन फवारण्या आपण करायला पाहिजेत.
हं. शेतकरी बंधूंनो, पीक घेताना म्हणजे आता आपण पीक घेतो, पण ते पीक घेतल्यानंतर त्याच्यावर कुठले रोग पडतात, त्याच्यावर कुठले उपचार करायचे, त्याची लक्षणं शोधायची, हे सगळं करणं फार कठीण काम आहे. विशाल सर, कपाशीत बोंड सडण्याची पण समस्या असते, तर आम्हाला त्याच्याबद्दल पण पण सांगा आणि काय उपाययोजना त्यावर केल्या पाहिजे.
तर बोंड सडण्याची आपण प्रथम जाणून घेऊया कारणे काय आहेत. तर कपाशीच्या पात्या, फुले आणि बोंडे विकसित होण्याच्या अवस्थेत असताना सततच्या ढगाळ वातावरण, सतत पडणारा पाऊस आणि हवामानातील अधिक आर्द्रता अशा पोषक हवामानात रोगकारक बुरशी, जीवाणू, रस शोषणारे कीटक, फुलकिडे, तुडतुडे व हिरव्या करड्या लाल रंगाचे ढेकूण असे या बोंड सडण्याला जबाबदार असतात.
बरोबर.
तर आपण नंतर जाणून घेऊया बोंड सडण्याचे प्रकार व लक्षणे काय आहेत.
हं.
तर यात आपल्याला दोन भाग आढळून येतात, बाह्य बोंडसड आणि आंतरिक बोंडसड.
हं.
तर बाह्य बोंडसडमध्ये या प्रकारात मुख्यतः मृतजीवी, काही रोगकारक बुरशी व काही प्रमाणात बोंडांवरील करपा, रोगाला कारणीभूत असणारा जीवाणू यांचा समावेश असतो.
हं. हं.
तर बोंडे उमलण्याच्या प्राथमिक अवस्थेत असे प्रकार साधारणतः आढळून येतात. तर बहुतेक वेळा बोंडांवर बुरशीची वाढ झाल्याचे आपल्याला आढळून येते.
हं. आढळून येतं.
तर नंतर आहे आंतरिक बोंडसड.
हं.
तर यामध्ये बोंडांवरील पाकळ्या चिकटून राहिल्याने बोंडांवरील पृष्ठभागावर ओलसरपणा राहतो.
हं.
अशा ठिकाणी जीवाणूजन्य रोगाचा प्रादुर्भाव होण्यास मदत होते.
हं.
कळां कळ्यांवर व बोंडांवरील रस शोषणारे ढेकूण याचा प्रादुर्भाव या घटकांमुळे आंतरिक बोंड सडण्याची समस्या आपल्याला दिसून येते. तर आपण नंतर बघूयात बोंडे सडण्याच्या समस्यांवर आपण काय उपाययोजना करायला पाहिजेत. तर नत्रयुक्त खतांचा अतिवापर टाळावा.
हं.
चांगल्या व्यवस्थापन पद्धतीद्वारे कापूस पिकाची अतिवाढ रोखावी.
हं.
शेतातून पाण्याचा योग्य निचरा होण्याची सोय करावी.
हं, हं.
पिकाची लागवड शिफारस केलेल्या अंतरांवरच आपण करायला पाहिजे.
हं.
आंतरिक बोंडसडसाठी कॉपर ऑक्झिक्लोराईड पंचवीस ग्रॅम अधिक स्ट्रेप्टोमायसिन सल्फेट एक ग्राम दहा लिटर पाण्यात घेऊन त्याची फवारणी आपण घ्यायला पाहिजे.
घ्यायला पाहिजे.
तर बाह्य बोंडसडसाठी प्रो अधिक प्रोपिकोनाझोल दहा मिली किंवा पायरेक्लोस्ट्रोबिन दहा ग्रॅम दहा लिटर पाण्यात घेऊन त्याची फवारणी आपण करावी.
हं. तर या तुरीवर कुठले रोग पडतात आणि त्याचे लक्षण काय आणि त्याच्यावरचे उपचार काय, आम्हाला याच्याबद्दल पण सांगा.
तर तूर पिकावर येणारा रोग हा पर प्रथम बघूया आपण मर रोग.
हं.
तर हा रोग फ्युझारियम उडम या जमिनीत वास्तव्य करणाऱ्या बुरशीमुळे होतो.
हं.
तर या रोगाच्या पानाच्या शिरा पिवळ्या होतात व पाने पिवळी पडतात.
हं.
त्यानंतर झाडाचे शेंडे मलूल होतात व कोमेजतात.
हं.
झाड हिरव्या स्थितीतच असताना आपल्याला वाढलेले दिसते.
हं.
तर जमिनीलगतच्या खोडाचा भाग काळ्या रंगाचा होतो.
हं.
जर आपण मूळ उभे चिरून बघितले तर त्यामध्ये मुळांचा मधला भाग हा आपल्याला काळ्या रंगाचा झालेला दिसतो आणि त्यामध्ये आपल्याला एका वेगळ्या प्रकारच्या बुरशीची वाढ झालेली आपल्याला दिसून येते.
हं. बरोबर.
तर याच्या व्यवस्थापनासाठी आपण काय करायला पाहिजे? तर या रोगाच्या व्यवस्थापनासाठी आपण पिकांची दीर्घकालीन फेरपालट करायला पाहिजे.
हं.
रोग प्रतिबंधक जातींची आपण पेरणी करा पेरणी करायला पाहिजे.
हं.
तसेच उदाहरणतः सी अकरा, I C P L सत्याऐंशी एकशे एकोणीस म्हणजेच त्याला आपण आशा असेही म्हणतो, बी एस एम आर सातशे सव्वीस, बी एस एम आर आठशे त्रेपन्न व पी के व्ही तारा अशा जातींची आपण पेरणी करायला पाहिजे.
हं. हं. हं.
तर पेरणीपूर्वी थायरम तीन ग्राम किंवा ट्रायकोडर्मा चार ग्राम प्रति किलो या प्रमाणात आपण बीज प्रक्रिया करायला पाहिजे.
करायला पाहिजे.
तर नंतर दोन नंबरला बघूया आपण वांस म्हणजे स्टेरिलिटी मोझॅक. हा पण एक विषाणूजन्य रोग आहे. तर हा यामध्ये झाड झुडुपासारखे वाढते व पानांचा रंग आपल्याला फिक्कट हिरवा दिसतो.
हं.
पानांवर पिवळे गोलाकार ठिपके आपल्याला दिसतात. झाडांवर अत्यंत कमी किंवा मुळीच शेंगधारणा झालेली आपल्याला दिसत नाही.
दिसत नाही. हं.
तर याच्यासाठी आपण काय व्यवस्थापन करायला पाहिजे?
हं.
तर प्रथम आपण बी एस एम आर सातशे छत्तीस आणि बी एस एम आर आठशे त्रेपन्न आशा किंवा पी के व्ही तारा या वाणांची आपण लागवड करायला पाहिजे.
हं.
आणि मारुती मारुती हा वाण या रोगाला मोठ्या प्रमाणात बळी पडतो, तर त्यामुळे आपण त्या वाणांचा कमीत कमी वापर पेरणीसाठी करायला पाहिजे आणि कीटकनाशकांद्वारे कोळ्यांचे व्यवस्थापन आपण करायला पाहिजे.
करावा. हं. हं.
तर नंतर बघूया आपण पानांवरील करपा.
हं.
तर हा रोग म्हणजे या रोगाची लक्षणे कशी असतात, काय असतात? तर हा रोग पीक फुलल्यावर असताना आढळून येतो. मुख्यत्वे पानांवर या रोगाचा प्रादुर्भाव दिसून येतो. प्रादुर्भावग्रस्त झाडाची खालची पाने गळून पडतात. पानांवर किंवा पत्त्यांवर काळपट रंगाचे अनियमित गोलाकार काळपट ठिपके ठिपके आपल्याला दिसतात.
हं. हं.
पुढे ते वाढत जाऊन संपूर्ण पाने करपलेली आपल्याला दिसतात.
हं.
रोगाचे प्रमाण जास्त असल्यास फांद्या व पाने व घाट्या करपून जातात व प्रादुर्भावग्रस्त भागातील बियाणे अपरिपक्व किंवा सुरकुतल्यासारखे होतात.
हं.
तर यासाठी आपण कोणत्या उपाययोजना करायला पाहिजे? दोन झाडातील व ओळीतील अंतर योग्य प्रमाणात असावे, अधिकचे पाणी देण्याचे टाळावे, मॅन्कोझेब किंवा कार्बेन्डाझिमची बीज प्रक्रिया तीन ग्रॅम प्रति किलो किंवा तसेच पंचवीस ग्रॅम दहा लिटर पाण्यामध्ये घेऊन आपण फवारणी करावी.
हं. हं.
तर नंतर आहे खोडावरील करपा.
हं.
तर हा रोग फायटोप्थोरा ड्रेसलेरा या बुरशीमुळे होतो. या रोगामुळे पानावर ओलसर चट्टे तसेच खोडावर तपकिरी व गर्द तपकिरी चट्टे जमिनीलगत किंवा जमिनीपासून काही इंच अंतरावर असलेले आपल्याला दिसून येतात.
हं, हं.
नंतर हे चट्टे वाढत जाऊन खोडाभोवती सभोवती खोलगट भाग तयार होतो. रोगग्रस्त झाडे शेतात तसेच पाणी साचणाऱ्या जमिनीत पीक घेऊ नये. पेरणीपूर्वी बियाण्यास मेटॅलॅक्झिल दोन ग्राम किंवा फॉसिटिल एल दोन ग्राम, कार्बेन्डेझिम दोन ग्राम किंवा थायरम तीन ग्राम प्रति किलो या प्रमाणात बुरशीनाशकाची ब्रीज प्रक्रिया आपण करायला पाहिजे.
हं.
या रोगाची रोपावस्थेत तीव्रता आढळल्यास मेटॅलॅक्झिल किंवा फॉसिटिल एल वीस ग्राम दहा लिटर पाण्यात मिसळून आपण फवारणी घ्यायला पाहिजे.
शेतकरी बंधूंनो, तर हे होते वनस्पती रोगशास्त्राचे विषयतज्ञ डॉक्टर विशाल पवार आणि आज आपल्याला त्यांनी खरीप हंगामातली जी पिकं आहेत, मुख्य पिकं सोयाबीन, कपाशी आणि तूर या पिकांवर पडणारे रोग, त्याची लक्षणं आणि त्याचे उपचार, त्याचं व्यवस्थापन याबद्दल त्यांनी आपल्याशी चर्चा केली. मला असं वाटतं की खरीप हंगामातल्या ज्या काही अडचणी पिकाशी संबंधित किंवा रोगाशी संबंधित आणि फवारणी किंवा खत देण्याशी संबंधित असतील त्या सगळ्या तुमच्या मनातल्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आजच्या या मुलाखतीतून विशाल सरांच्या मिळाली असतील. तर आपण डॉक्टर विशाल पवार यांचे आभार मानूयात. सर, आपण अमरावती आकाशवाणी केंद्रात आलात आणि आमच्या शेतकरी बंधूंना फार मोलाची माहिती दिली, त्याबद्दल आकाशवाणीच्या वतीनं आपले खूप खूप आभार.
धन्यवाद.
धन्यवाद.
श्रोते हो, आत्ताच आपण ग्राम परिसर आणि शेतशिवार या कार्यक्रमात खरीप हंगामातील पिकांवर पडणारी कीड आणि त्यावर उपाययोजना या विषयावर डॉक्टर विशाल पवार यांच्याशी नितीन भट यांनी केलेली बातचीत ऐकलीत. या कार्यक्रमाचे सादरकर्ते होते भैयालाल टेकाम.